नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, 1520 रुपये भरा आणि संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही शिवशाही बसने कुठेही फिरा. ती मग शिवशाही असेल किंवा साधी बस असेल, विटाई बस असेल किंवा हिरकणी बस असेल. मित्रांनो, त्यांनी आपण महाराष्ट्रभर कुठेही फिरू शकता. महाराष्ट्रासह तुम्ही गोवा, सुरतसुद्धा फिरू शकता. मित्रांनो, जर तुमचा प्लॅन असेल तुमचा फॅमिलीसोबत जायचा किंवा तुमच्या मित्रासोबत तुम्हाला गोव्याला जायचं असेल, तुम्हाला सुरतला जायचं असेल फिरण्यासाठी, तर मित्रांनो ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. चला तर वळूया मित्रांनो आजच्या आपल्या टॉपिककडे. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ ज्यावेळेस आम्ही घेऊन येऊ त्यावेळेस तुम्हाला स्क्रीनवरती आमचा व्हिडिओ लगेच चटकन दिसेल. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. #MSRTC ST महामंडळ योजना. मित्रांनो, ही ST महामंडळाची आवडेल तिथे प्रवास योजनेअंतर्गत योजना आहे. मित्रांनो, 4 दिवसाची पास शिवशाहीची ही 1520 रुपयाला आपल्याला मिळते. 4 दिवसामध्ये आपल्याला हा प्रवास करायचा असतो. मित्रांनो, ही पास ही आपल्याला 8 दिवस अगोदरसुद्धा मिळते, 2 दिवस अगोदरसुद्धा मिळते आणि 10 दिवस अगोदरसुद्धा मिळते. मित्रांनो, ही पास जर तुम्हाला पाहिजे असेल, ही जर पास तुम्हाला काढायची असेल तर मित्रांनो ST महामंडळाच्या तुम्ही कुठल्याही बसस्थानकावरती जा, त्या ठिकाणी रिझर्वेशन काउंटरला तुम्ही गेलात आणि या पास संदर्भात माहिती घेतली तर तुम्हाला त्या ठिकाणी 1520 रुपये भरून ती पास 15 मिनिटात तुम्हाला इश्यू केल्या जाते. तुम्हाला ती 15 मिनिटामध्ये ती पास दिल्या जाते. मित्रांनो, पास काढण्यासाठी तुम्हाला फक्त 2 पासपोर्ट आणि आपला आयडेंटिटी प्रूफ, ओळखपत्र तिथे दाखवणं आवश्यक आहे. मित्रांनो, आपण जर ही पास काढली असेल आणि प्रवासामध्ये जर ही पास गाळ झाली असेल तर ST महामंडळाकडून ती दुसरी पास दिल्या जात नाही किंवा त्याचे परतावासुद्धा आपल्याला दिल्या जात नाही. तर तुम्ही प्रवास करत असाल तर ही पास सुरक्षित ठेवा, जेणेकरून ती गाळ होणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही ही पास काढली असेल आणि पास काढल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल की आमची पास काढल्यानंतर आमची सीट बुक होईल किंवा आम्हाला सीट बुक मिळेल, तर मित्रांनो असं नाही. तुम्हाला फक्त प्रवासासाठी ती पास दिली जाते. जर तुम्हाला त्या पासवरती रिझर्वेशन करायचं असेल, तुम्ही ज्या ठिकाणी प्रवास करता, ज्या बसने तुम्ही प्रवास करणार आहात, तर त्या पासचे नंबर सांगून तुम्ही रिझर्वेशन चार्ज भरून तुमचं पास नंबर सांगून तुम्ही रिझर्वेशन करू शकता, तुमची सीट बुक करू शकता. मित्रांनो, महाराष्ट्राची बस ज्या ठिकाणपर्यंत जाते, ज्या शहरांपर्यंत जाते, त्या शहरांपर्यंत त्या बसमध्ये आपली जी 4 दिवसाची पास आहे शिवशाहीची ती लागू आहे. मित्रांनो, ती पास त्यामध्ये चालते. जर आपली ST बस गोव्याला जात असेल, पणजीला जात असेल, तर त्या बसमध्ये सुद्धा आपली STची पास जी आपण 4 दिवसाची पास काढतो ती पाससुद्धा चालते. जर तुम्ही सुरतला जात असेल आणि आपली बस सुरतपर्यंत जात असेल त्यामध्ये सुद्धा आपली STची पास त्यामध्ये चालते. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल, यामध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचे उत्तर आम्ही नक्की देऊ आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.